सगळ्यांचा बर्थडे ना.
सगळ्यांचा बर्थडे आहे ना.
आईचा बर्थडे ना.
सगळ्यांचा ना, आईचा बर्थडे आहे.
ते बघ केक कॅमेऱ्याकडे बघ, कॅमेऱ्याकडे बघ.
आईला विश कर, हॅपी बर्थडे बोल.
आईला आता हॅपी बर्थडे दिला ना.
मग तुझा थोडी बर्थडे, तू कशाला बसली तिथे?
मग मी कपडे काढून दंगा.
नको नको, तू केक काप. सॉरी.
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 आया आया, चल जे चल.
गायचं जोरात. 1 2 3.
2 3.
आता नाही. Happy
birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mommy, happy birthday to you.
असं काय? जा जा, तुझा बर्थडे आहे ना.
ए, आईला भराव. हॅपी बर्थडे लिहिलंय.
Happy birthday.
5 minute आहे ना. नाही नाही हो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण आज आहे माझ्या मम्मीचा वाढदिवस आणि त्याचबरोबर आहे आज श्रावणी सोमवार, पहिला श्रावणी सोमवार आहे. सो आपण झालो रेडी. आता आपण जाणार आहोत गावात एक शिव मंदिर आहे तिथे दर्शनासाठी. पहिला आपण आपल्या घरातले बाप्पा यांचं दर्शन घेऊया, पाया पडूया इथे. आणि आमच्या घरी पण एक शिवलिंग आहे, मस्त सजवले बाबा.
आपण पोचलो आपण आता शेडू टोल प्लाझा.
चला पटापट.
चला आता आपण निघालो. बायको पण आली माझी आणि आया पण आली. आया खास बर्थडे साठी आले मम्मीच्या. चला आता आपण पोहोचलोय शिव मंदिराजवळ. बघा. दर्शन झालं आता. आता आपण कुठल्या मंदिरात जायचं?
आता नाही, आता घरी.
आता घरी जाणार आहे आम्ही. त्याच्यानंतर बघूया मम्मीचा वाढदिवस आता काय करायचं. अजून काय प्लॅन नाहीये. इथून बघूया कुठे जायचं.
आता आपण आलोय गणपती मंदिरात, दर्शन घेऊया, त्यानंतर घरी जाऊन बड्डेचा काहीतरी प्लॅन करूया.
कोणाचा बर्थडे?
आईचा बर्थडे.
मग तू गिफ्ट काय दिला आईला?
आईला दिलं प्लस.
काय? प्रस प्रस
काय दिलं?
प्लस.
प्रस कुठे आहे? प्रस कुठे आहे तुझी?
जा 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 लवकर, जा लवकर.
लवकर आहे ना?
बेडवर आहे, बेडवर. केक कापल्यानंतर द्यायचा बाबू.
हा बरोबर बघ, हॅपी बर्थडे आहे ना तो.
मग तुम्हाला काय माहिती नाही बघ.
मग आयाने बघा मस्त प्रेझेंट पाकिट आणलेलं आहे. आया दाखव जरा प्रेझेंट पाकिट दाखव.
असं असं सरळ.
बघा बघा, बाबूचा गिफ्ट पण आलेला आहे.
हे असं पकड आता तुझे.
दे मला गिफ्ट दे. तुझी काय ते पर्स, पर्स दे.
असं इथे हात पकड, इथे हात पकड असा.
बोला आता पार्टी दे.
आपण चाललो ना हॉटेलमध्ये.
ये.
परत.
गेलीस तू आता, आता मम्मा मारेल तुला. खपलीस.
हा, परफेक्ट, इसको बोलते हैं पावर.
थांब, थांब.
पाया पड.
ए. हा, तू देता आशीर्वाद.
तू पण पाया पड.
तू पण पड पाय, पाया पड.
आईचं.
इथे. आईचा पण.
आईच्या पण.
आईला कर, या बाजूला ये.
आणि हा आईचा गिफ्ट.
थांब, केक कापू दे.
दे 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 दे.
Thank you.
मग.
इरे. ए, नंगू कुंकू घे. अरे.
एवढी सलाईन.
रामायण संपलं.
समजा डॉक्टरने बोलायला ना, डॉक्टरने काय म्हणजे?
तिला चला.
चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
बरं वाटलं.
पैसे कमी झाले आणि काय?
नाही नाही, म्हणजे काय?
बस, जाम काढलं.
चला.
हे पूजा ये.
ओके.
मला नको.
सोडू तुला?
ते खाते ना शिरा.
चल तुला बाहेर.
घे आता. माझा काढून.
गुड्डूचा म्हणाला गुड्डू. हा हा.
आता माझ्या बाहेर झाली.
जे.
आता आठवण आली तुला? हा, बोल.
धन्यवाद.
कुठे चाललोय आता आपण? कुठे चाललोय? हॉटेलला. चलो गाईस, आता आपण चाललोय हॉटेलला. बाहेर बघू आता कुठे. 17+ झाला. व्हेज, कारण श्रावण आहे. आपली गाडी चालली आहे. आम्ही रिक्षामध्ये चाललोय कारण गाडी पूर्ण फुल आहे. आता आपण पोहोचलोय आजचीचा.
आम्हाला गाडीमध्ये
गाडी.
इथे आपण जाणार आहोत. व्हेज आहे. सगळ्यांचा उपवास आहे आज. चलो.
खाली एक बाकी.
चला, आता आपले मसाला पापड आणि आपण ऑर्डर केले क्रिस्पी, व्हेज क्रिस्पी आलेली आहे. मम्मी, कसं वाटतंय?
भारी, एक नंबर.
मस्त वाटतंय.
एक नंबर.
माझ्या नको, माझ्या आहे फिरू नको. पहिलाच
हे बघा.
फिर.
या फिरवला. अरे, असं थोडी असतं.
कट करेल ते भाई, कट करणार आहे.
हा, तेच.
गणू, तुला काय मागू? तुमच्याकडे दोघांसाठी एक डाळ खिचडी मागवलेली आहे.
हिचा काय चालत? हिला हिला
सकाळी पण तेच केलं. तेव्हा हाय कर, हाय.
हाय कर.
हाय करते, हाय करते, हाय करते.
कुठे? तुला काय?
हाय.
कुछ नहीं तेरे लिए.
कांदा.
कांदा लसूण आहे ना.
क्रिस्पी आहे, क्रिस्पी.
हा?
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए. बोल गाणे. तुम जियो हजारों साल. Happy birthday mummy. संपला. Happy birthday. या मित्रांनो, जेवायला या. फायनली आमचं जेवण झालंय आता. सगळी फुल पॅक आहेत. आम्ही कैसा होता जेवण?
अरे, एक नंबर होता.
मस्त ना?
किती मोठी झाली बघ.
आम्ही आता आलोय घरी आणि पूर्ण गावाची लाईट गेली इथे. हे बघा. मस्त एसी मध्ये बसलेलो जेवायला आणि आता इथे गरमीत बसलोय. चला मंडळी.
चला मग फिरायला बरं.
आपण एक काम करू, फिरून येऊ चला.
चला. पाम बीच फिरून येऊ. बस चला, चला फिरायला.
ए, जायचं हा.
जो
आहे ना,
तीन स्कूटी आहे.
चष्मा कोणता?
चला.
ऐसा चष्मा घेतोस?
आया.
स्कूटीवर.
मला चालता.
हा, चल आम्ही.
चला जाऊ. गाडी पण आहे, स्कूटी पण आहे, जाऊ.
चल, चल.
चला, मस्त पाणी फिरून या.
हा.
चाव चाव.
ए.
तुम्ही फोर मध्ये, आम्ही स्कूटीवर.
चष्मा तुझा ना तुटला तर.
मम्मी, आजचा व्हिडिओ संपवतोच.
तूच संपव.
सांगा, आजचा दिवस मस्त गेला.
कसा तुझा दिवस गेला सांग.
मम्मी प्लीज.
कसा दिवस गेला सांग जरा.
नको.
Please no photo.
Birthday कसा? अरे नाही, अरे.
मॅडम, एक फोटो.
अरे.
Photo, photo madam.
अरे.
Madam camera Madam camera shy.
celebrity, celebrity. अरे मम्मी, अरे सांग कसा बर्थडे कसा गेला?
मस्त, एक नंबर.
अरे मग असं दाखव ना, चेहरा दाखव जरा.
अरे मस्त, एक नंबर.
असं करा, असं.
कर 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 ना, कर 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 कर.
आईला लाईक सबस्क्राईब करायला बोल आईला.
कर लवकर.
अरे आईला नाही माहिती, सांग. चाचू बघ आईचा व्हिडिओ.
हो, घामाघूम झालोय पूर्ण.
जा, आईला कसं सांगायचं?
चला. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.
ए, थांब, लाईक करा, शेअर करा.
ए.
आली ती.
हा बोल व्हिडिओला.
जोरात.
परत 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 बोल बोल लवकर.
सांग सांग लवकर.
हा बोल.
खाजू नको.
व्हिडिओला.
लाईक कर. आईला शिकव, जा, आईला शिकव, आईला सांग कसं बोलायचं सांग.
आईला माहिती नाही, ये लवकर.
आईला नाही माहिती.
तिथे तिथे.
हा ये.
व्हिडिओला लाईक करा.
अरे देवा, काय होतं?
शेअर करा.
सरप्राईज करा.
ए सरप्राईज.
व्हिडिओला सरप्राईज करा.
बोल.
आम्ही बाहेर जाणार आहे, लवकर सांग. व्हिडिओला बोल ना.
बोल. काय ते मूड मध्ये नाही.